Guys, welcome to Kavya and Nitya Vlogs.
Welcome to Kavya and Nitya vlog.
आज आम्ही जाणार आहे मुंबईला, माझ्या मामाच्या घरी जाणार आहे. तर मी माझ्या मामाच्या कारमध्ये जाणार आहे आणि मम्मी पप्पा रेल्वेने येणार आहेत. तर मा मी, माझी मामी, माझी आजी, आम्ही सगळे एकसाथ कारमध्ये जाणार आहे. तर अ, मुंबईवरून मग आम्ही मी तुम्हाला दाखवेलच व्लॉग, पूर्ण कंटिन्यू करा. तिकडे गेल्यावरती पण खूप मज्जा येणार आहे. आणि इथून आम्ही आता निघणार आहे. आता वाजलेले आहेत ट्वेल्व फिफ्टीन. तर आम्ही निघूच आता पाच दहा मिनटात मामाच्या इकडे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण. आम्ही निघणार आहे पाच दहा मिनटात. चला मग आपण जाऊया. माझा मामा दुसरा तो राहतो आहे मुंबईमध्ये आणि एक इकडे राहतो आहे. तर आम्ही त्यांच्यासोबतच जाणार आहे कारमध्ये. मी, माझी आजी, मामी, माझे आजोबा आम्ही जाणार आहेत आणि अ, मम्मी आणि पप्पा रेल्वेने येणार आहेत आणि माझी मावशी. तर आपण जाऊया. मी तो तिकडे पण ब्लॉग काढेलच, तुम्ही कंटिन्यू करा, मी तुम्हाला दाखवेल कसं आहे काय. आणि तिकडे अजून एक न्यू ब्लॉग पण येईलच लवकरच. तिकडे एक आमच्या इकडं रो हाऊस आहे माझ्या मामाचं, तर ते इतकं छान आहे, मी तुम्हाला दाखवेल ब्लॉगमध्ये. त्याचा वेगळा व्हिडिओ आपण काढूया, तर ते पण बघा तुम्ही. तो उद्या उद्या येईल ब्लॉग तो. आज आपण हे कंटिन्यू करूया. चला, आता आम्ही घरी पोचलेलो आहे मामाकडे. तर आता आम्ही निघेल थोड्या एक पाच मिनिटात. चला मग ब्लॉग कंटिन्यू करा. पुढे पण जाणार आहे आम्ही, तर मी तुम्हाला दाखवेलच. मी आता मामाकडे पोचलेली आहे. ही माझ्या मामाची मुलगी आहे शरयू.
हाय.
तर आम्ही आता सगळे जाणार आहे. चला गाईज, आता आम्ही निघालोय.
आता आम्ही खाली आलोय.
चला शरयू,
हाय हाय. थांबा मला, थांबा.
चला.
फ्रेंड्स, आम्ही मामाला बोलतो. थांबा मामाला. मम्मी,
एक्सायटेड आहे.
मामी, व्हिडिओ मध्ये यायचंय.
चला. जी आई, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल इंस्टाग्रामला, नित्याचा आणि आईचा व्हिडिओ होता ह्याच्यात.
आजी.
आम्ही आता चाललोय. आई, आपल्याला कुठे जायचंय सांग?
कल्याण.
कल्याणला जायचंय.
कल्याणला जायचंय. मग आम्ही तिथं काहीतरी खायला प्यायला मॅकडॉनल्ड्स मध्ये जाईन. मग आम्ही थोडं लांब जाईन, मग तिथं नाश्ता करू.
हम्म. हा, ठेवा.
हो, तुम्ही कंटिन्यू करा. त्या कारमध्ये जाणार आहे.
आणि आमची कार आहे मित्तल हुंडाई.
Yes, venue.
अरे बापरे, तो ना तो ना तो आला.
चाललोय आम्ही आता.
आता ब्रेक घ्यायचा आता.
मामा बघ,
डॅडी हाय.
ही शरीव,
आता आणि मामी
मम्मा.
घराची किल्ली ह्याच्यात आहे बरं काय, आणि एक इकडे बी आहे.
आई इथे बसली आहे. ही नित्या,
अण्णा ना.
अण्णा पण.
गाडी हळी पिंटू, गाडी पिंटू गाडी हळू करायच्या, आपल्याला लांब जायचंय.
आ, बस.
अति गाई संकटात जाईन, हळू घे जरा.
शरीव बळच हसत आहे.
गाईस, आम्ही थोडा थोडा लांब जात आहे आता. आम्हाला काहीतरी भूक लागली बरं.
आम्ही कल्याणला चाललोय.
माझ्या बॅगेत मला स्नॅक ठेवलं.
आम्ही
स्नॅक्स ठेवले. हा
थांबणार आणि ते ते काय बोलतात ना, ते असं लांब आहे ना,
हो,
हा
खूप लांब, तिथं जाणार आम्ही.
टनल्स.
काय टनल्स
टनल्स मध्ये
टनल्स मध्ये एक अजून एक टनल आहे आणि एक अजून एक. मग टनल्स फिनिश. मग आम्ही मॅकडॉनल्ड्सला पोचू, तिथं काय ना खाऊ पिऊ, मग परत हायवे.
जाऊ. हा, व्हेरी गुड. सब रोड पता है शरीव को.
घर का रोड भी पता है.
हा, शरीवला सगळं माहिती आहे.
मला धानारीचं पण माहिती आहे. दीदी,
हा, मॉन्स्टर्स आहे
उगी तू
फ्रेंड्सला
भरपूर.
गप्पच बस.
हे बघा
मॉन्स्टर एकटे आले असते तर.
मी ना आणि आम्ही वरती गेले ना, मग क्लाउड्स ना व्हाईट कलर नाही दिसत, तो ब्लू कलर दिसतोय.
हे मम्मा, काहीतरी दिसतोय का क्लाउड मध्ये तसं ब्लू ब्लू.
हम्म हा, ते ब्लू कलरचे असतात क्लाउड्स.
ही कापूस नाही घेतला ना?
आता इव्हिनिंग होते.
शरीव बोल, व्लॉग कंटिन्यू करा.
काय ब्लॉग कंटिन्यू करा.
होय हो? कापूस नाही घेतला ना?
हा
जर नाही
Like and subscribe.
त्यांचं काढ गादीचं सीटचे.
कंटिन्यू नाही केला तर आमच्या सोबत. मग आता आम्ही हायवे मध्ये आहे. आता आम्ही आले येरवडा.
येरवड्याला जाऊ.
ओके, तो बोल, कंटिन्यू करा, लाईक करा.
कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
येस, हा, कॉमेंट करा
कॉमेंट करा आम्हाला.
कमेंट करा.
बघू
जास्तीत जास्त
बोल
आणि
लोकांना शेअर करा.
नाही मग.
सबस्क्राईब पण करा.
मला माझा ड्रेस कसं वाटतं ना, कमेंट करून सांग.
काय बोलतोय.
आता ऐक ना श्रिया, मग ए Kavya,
हा
माझा ड्रेस कसं दिसतं ते कमेंट करा.
आता दामिनीला, विशू काकाला आणि सगळ्यांना
हा
बोल बोल सांगा.
ठीक आहे. शरीवचा ड्रेस खूप छान आहे, पण तरी तुम्ही कमेंट करा शरीवला. आई नित्या बसलेली आहे आईच्या मांडीवरती. काय बोलतीयस आई तू?
मी काय म्हणलंय, तिथं जाय आपण गेलो ना कल्याणला, सगळ्यांना म्हणा मला लाईक आणि सबस्क्राईब करा.
हा, सगळे करणार आहेत.
आई, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब बोल,
सरप्राईज म्हणते ते.
सरप्राईज करा आम्हाला हो.
एफ एम एफ एम लावा
सरप्राईज सरप्राईज.
सबस्क्राईब करा.
थोडा पुढे गेलो.
गाईस, हे माझं ना ते बेबी फोटो आहे.
आणि आमचा मामा काहीतरी बोलते.
बघा माझे डोळे कसे दिसतात.
हा,
आणि शूज वर मॅचिंग.
शूज पण मॅचिंग घालतात. लहानपणी मी सेम सेम घालती. माझी मम्मा पण मला सेमच घालते.
आमची शरीवले बडबडी आहे, तुम्ही ऐका.
आणि
आता आम्ही हायवे मध्ये. शरीव गेली पुढे बसायला, कारण की शरीवला होत ती वॉमिटिंग. शरीव काय खातीये?
Dairy milk.
आई इथं बघ.
मग आता आपण मिळूया ना थोड्या वेळाने. ब्लॉग कंटिन्यू करा. बोल.
ब्लॉग कंटिन्यू करा आणि लाईक आणि सबस्क्राईब.
ड्रेस नको घाण करू.
आलंय.
टनल मध्ये आलं आणि खूप मोठा टनल आहे.
चला.
आई शिमला मनाली मध्ये पण असाच टनल आला.
तुझ्या बेबी होती ना, तुला टनेल खूप आवडायचं.
आता पण आवडतं.
आता पण
खूप चांगला टनल आहे.
तो हॉर्न बिन नको देऊ, चालू त्या मागच.
लर्निंग मध्ये येतो.
हा चालू.
बापरे, संपतच नाहीये. अरे भाई, जल्दी जा.
शानू शांत हो काव्या बुगी.
वाव.
सो गया ये जा.
संपला.
संपलं गाणं.
गाईज, आता आलेला आहे आम्ही फूड कोर्टला. नित्या.
चल तिथे बस.
तर हे इथं आम्ही आलेलो आहे. आई कुठे? तर बघू आता आम्ही काय खाणार आहे.
मिल चुकी है.
बसलो आहे आणि डिसाईड करतोय काय घ्यायचंय.
आणि इथं खूप कान बंद झालेत.
आ, मामा गेला आहे मोमोज आणायला. मला, मामीला आणि शरीवला मोमोज खायचे आहे, तर मामा तेच घ्यायला गेलाय.
आणि मला पण.
हा, आणि नित्याला पण मोमोज खायचं आहे. मामा तेच आणायला गेलाय. आता बघूया. इथं बसलोय आणि अण्णांना खायचा आहे उत्तप्पा, तर मामी ते घ्यायला गेली आहे. आणि मोमोज खायचे आहे. मोमोज मला दाखवले, तर येईल ऑर्डर. चला, ब्लॉग कंटिन्यू करा, लास्टपर्यंत बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, मोमोज आणले,
तुला ठेवायची होती कॉफी का?
उत्तप्पा पण आणले, पण आणले.
कुठं व्हेज आहे? हे व्हेज आहे.
मोमोज खाऊन झालंय आमचं. आम्ही बसलोय अजून आणायला गेले फ्रेंच फ्राईज आणि अजून एक मोमो. तर आम्ही ते खाऊन थोड्या वेळात निघूच. आईने आणि अण्णांनी खाल्लेला आहे उत्तप्पा. आई, कसा होता उत्तप्पा?
एकदम टेस्टी चीज उत्तप्पा.
चीज उत्तप्पा होता, छान होता. अजून कंटिन्यू करा, आणणार आहे आम्ही. झालंय मोमोज खाऊन, आता फ्रेंच फ्राईज खाणार आहे. हाय बोल. अजून मोमोज आणलेले आहेत.
अण्णा दाखव ना, अण्णांना तर व्हिडिओ मध्ये घेतलंच नाही.
हे बघा, आम्ही चाललो आहे. झालंय फूड कोर्टला जाऊन. आता चाललोय आम्ही. झालंय जेवण खाऊन. खूप छान आहे इथं व्ह्यू. चला मग नंतर भेटूया आता.
गाडीत बस.
आता आम्ही पोचत आलोय.
सिग्नल पाहिजे.
हे बघा किती छान आहे हॉटेल.
आता आम्ही मुंबईला पोहोचत म्हणजे आलोय.
हा, जवळच आलो आता, पाच दहा मिनिटच आहेत.
हॅलो,
बसलोय आता, पोचल दहा मिनिटात, दहा पंधरा मिनिटात. आई, किती वेळ लागणार आहे?
अजून अर्धा अर्धा तास.
अर्धा तास लागणार आहे.
हम्म
तर ट्रॅफिक,
आई बोली मला मारती.
ट्रॅफिक जाम आहे ना.
हा ट्रॅफिक जाम आहे.
कोण बुगी नको राहायच्या. ट्रॅफिक जाम आहे, अर्धा तास लागणार आपल्याला अजून.
अर्धा तास लागणार आहे आता.
पण माझ्या मामीने तयार करून ठेवली आहे.
चला बघा, पोचलेलो आहे. मी तुम्हाला दाखवते. खूप छान इथे रांगोळी वगैरे काढली आहे. थांब, हा खूप छान केलं इथे. ते पण रांगोळी खूप छान आहे. बघा, इथं शरीर नित्य खेळतात. ए आपण ब्लॉग एंड करूया इकडे. तर बाय. मम्मी पप्पा अजून आलेले नाहीत, माझी मावशी पण नाही आली आहे, तर येतीलच आता थोड्या वेळात. तर बाय कर, बाय. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा. बाय. उद्याचा व्लॉग तर खूप फॅन्टॅस्टिक असणार आहे. मी तुम्हाला तिकडचा रो हाऊस पण दाखवेल. मी तिकडे रो हाऊस आहे माझ्या मामाच्या इथे, मी तुम्हाला तो पण दाखवेल. चला बाय मग.